दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता सी बी एस येथे दी न्यू एज्युकेशन इन्स्टिट्यूट संचलित स्वर्गीय प्रभाकर पुरुषोत्तम वैशंपायन विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा व वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी Shri Vijay Sohoni, gold medalist architecture यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ऋणानुबंध या हस्तलिखिताचे अनावरण करण्यात आले. इयत्ता पहिली ते सातवीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यावेळी करण्यात आला. श्री विजय सोहनी यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना भारताच्या विविधतेतील एकतेवर आधारित विविध गाण्यांवरती अतिशय सुंदर नृत्य सादर केले आणि चांगल्या प्रकारे शिकवण्याचे काम जी टी डान्स स्टुडिओचे गौरव तेजाळे यांनी सर्व विद्यार्थ्यांना शिकवण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष प्रकाशजी वैशंपायन यांनी अध्यक्षीय मार्गदर्शनपर भाषण केले.
माझं नाव विलास प्रधान. मी या शाळेचाच माजी विद्यार्थी आहे आणि सध्या मी नाईट कॉलेजचे चेअरमनशिप सांभाळतो, परंतु बालमुक्तांगणचा मी दहा एक वर्ष चेअरमन होतो आणि मी बालमुक्तांगण कायम त्यांच्याबरोबर असतो. म्हणजे यांच्या सगळ्या प्रोग्राममध्ये मी स्वतः अटेंड करतो आणि मला खूप आनंद मिळतो म्हणजे या सगळ्या लहान मुलांबरोबर हे करून. आणि आजचा जो कार्यक्रम होता तो तर खूपच अतिशय सुंदर होता. इतक्या दिवस आम्ही बंदिस्त याच्यामध्ये करायचो, म्हणजे कुठे कालिदासला वगैरे, पण आज जो मोकळ्या मैदानात या मॅडमनी अरेंज केला खूपच सुंदर वाटलं. पालकांचा पण हे खूप प्रतिसाद चांगला मिळाला होता, मुलांनी पण खूप म्हणजे आनंद हे केला आणि सगळे कार्यक्रम इतके सुंदर होते, विविधता होती त्याच्यामध्ये, एक कुठलाही कार्यक्रम असा रटाळ वाटला नाही. प्रत्येक जो शो होता तो वेगवेगळ्या ह्याने होता, सांस्कृतिक कार्यक्रम दाखवले होते आणि खूप छान वाटलं. म्हणजे मी अशीच इच्छा करतो की असा आणखीन चांगले चांगले कार्यक्रम मॅडम देतील. त्यांना सगळ्यांना धन्यवाद.
प्रास्ताविक रेखाताई कुलकर्णी यांनी केले, तर यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गायत्री भोळे यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी विजय सोहनी, संस्थेचे अध्यक्ष प्रकाशजी वैशंपायन, सेक्रेटरी बरकले सर, शाळेचे अध्यक्ष रोहित वैशंपायन, चेअरपर्सन अंजली प्रधान, इंग्रजी माध्यमाच्या चेअरपर्सन रेखाताई कुलकर्णी, श्रुती वैशंपायन, बाल मुक्तांगण शाळेचे चेअरमन मोहन अलाने, रात्र महाविद्यालयाचे चेअरमन विलास प्रधान, शाळेच्या मुख्याध्यापिका सुगंधा सोनवणे, अधिक शिक्षिका शैलजा फुलसे, संस्थेतील मान्यवर उपस्थित होते. पालक संघाचे उपाध्यक्ष दीपक पाटील, माता पालक संघाच्या उपाध्यक्षा अनिता सोनवणे, खूप मोठ्या संख्येने पालकवर्ग यावेळी उपस्थित होता. शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सुगंधा सोनवणे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सुगंधा सोनवणे यांनी आभार मानले.
प्रभाकर पुरुषोत्तम वैशंपायन विद्यालयाची मुख्याध्यापिका सौ सुगंधा सोनवणे, तसेच आमच्या शाळेच्या चेअरपर्सन माननीय प्रधान मॅडम. आज आमच्या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ येथे संपन्न झाला. त्यासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय वैशंपायन साहेब तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि सर्वांच्या उपस्थितीत आमचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा पार पडलेला आहे. ह्यावेळेस आमच्या चेअरपर्सन यांच्या कल्पनेतून विविध राज्यांची थीम होती आणि विविध राज्यांचे गाणे गाण्यांवर नृत्य साजरा करण्यात आलं. गौरव तेजाळे आमचा डान्स कोरिओग्राफर होता. त्याने अतिशय सुंदर असं विद्यार्थ्यांकडून नृत्य बसवून घेतलं. वर्ग शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आणि शेवटची जी थीम होती आमची विवाह थीम, ती बघितल्यानंतर पालकसुद्धा डोळ्यातून अश्रू गाळत होते. अतिशय सुंदर असा हा विवाह थीम आणि कार्यक्रम संपन्न झाला.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.